नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. यावर्षी अगदी कधी नव्हे एवढा बीड जिल्ह्यामध्ये पाऊस कोसळला म्हणायला हरकत नाही, कारण अगदी जे परतीच्या पावसाने मोठमोठे धरणं भरत असतात ते अगदी ऑगस्टमध्येच त्या धरणांचे दरवाजे उघडावे लागलेले आहेत. मोठमोठे पूर आले आणि केज तालुक्यामध्ये तर जे काही मांजरा धरण आहे त्या नदीच्या आजूबाजूला असलेली जे गावं आहेत, शेती आहे, ती पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे. एवढेच नव्हे तर अगदी त्या भागापेक्षा वेगळ्या भागामध्येही तालुक्यामध्ये शेतामध्ये पाणी साठून मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. केजचे तहसीलदार राकेश गिड्डे यांच्याकडून जी माहिती मिळाली, केज तालुक्यामध्ये आतापर्यंत 11 घरांची पडझड झाल्याचे नमूद झालेले आहे, नोंद झालेले आहे. काही पशुधन याच्यामध्ये दगावलेले आहेत आणि एक दोन व्यक्तींना आपला जीव सुद्धा गमवावा लागलेला आहे. आता याच्यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालेलं आहे ते शेतकऱ्यांचं. आणि मग जे काही उभे पिकं होते, अगदी आता हातातोंडाशी आलेले घास होते, ते या पावसाच्या या कहराने अगदी नेस्तनाबूत झालेले आहेत. आणि म्हणून आता खरी गरज आहे त्या शेतकऱ्यांना मदत देण्याची आणि त्यांचे वेळेवर पंचनामे करण्याची. आतापर्यंत तहसीलच्या किंवा प्रशासनाच्या माहितीनुसार केज तालुक्यामध्ये 1165 हेक्टरवरील पंचनामे झालेले आहेत. त्याचा अहवालही या ठिकाणी अगदी नमूद झालेला आहे. मात्र 1165च नव्हे, नदीकाठच्या गावातील किंवा गावाशेजारी जी शेती आहे तिथलंच नाही तर इतर भागामध्येही केज तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. मात्र जे नुकसान खरोखर झालेलं आहे त्याची माहिती शेतकऱ्यांना आहे. मग पंचनामे करणारे कुणी मंडळ अधिकारी असतील, तलाठी असतील, त्यांना प्रत्येक ठिकाणी गावामध्ये शिवारामध्ये ते जाऊ शकत नाहीत. म्हणून तहसील प्रशासनाच्या वतीने ग्रामपंचायतकडे एक मोठी जबाबदारी दिलेली आहे. आपल्या गावामध्ये एखाद्या शेतकऱ्याचं खरोखरच पावसाने नुकसान झालेलं असेल, शेतीचं, घरांचं झालेलं असेल किंवा इतर काही झालेलं असेल, तर त्याची तात्काळ माहिती तहसील प्रशासनाला द्या आणि मग लागलीच मंडळ अधिकारी किंवा तलाट्यांच्या प्राधिकृत व्यक्तींच्या उपस्थितीमध्ये त्याचं पंचनामे करण्यात येईल. मात्र खरी जबाबदारी आहे आता ग्रामपंचायत आणि शेतकऱ्यांचीही. आपलं शेत नुकसान झालेलं आहे, मात्र आपल्याकडे जर प्रशासनाचा अधिकारी कुणी जर पंचनामा करायला आलेला नसेल तर आपण स्वतः ग्रामपंचायतकडे किंवा तहसीलकडे, कृषी विभागाकडे जायचे आणि तशा प्रकारे आपली तक्रार त्या ठिकाणी करायची आहे की माझं असं असं शेत आहे, शेतामध्ये असं असं पीक होतं आणि ते पूर्णपणे अगदी नेस्तनाबूत झालेलं आहे, पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. ही माहिती आपणही देणं गरजेचं आहे, कारण मागच्या वर्षी केज तालुका विम्यापासून किंवा या नुकसान भरपाईपासून वंचित राहिलेला आहे. तेच आणखी होऊ नये याच्यासाठी प्रशासनाच्या वतीने आणखीन अद्याप तरी सरसकट पंचनाम्याचे आदेश नाही आहेत. मात्र ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, ज्या ठिकाणी नदीकाठी जे शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे तिथले पंचनामे झाल्यानंतरच 1165 हेक्टरचे पंचनामे झालेले आहेत. मात्र काही इतरही गावामध्ये, काही इतर भागामध्येही शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. ती जबाबदारी जशी प्रशासनाची आहे तशीच ग्रामपंचायतीची आहे आणि त्या संबंधित शेतकऱ्याची सुद्धा आहे. आपली तक्रार प्रशासनापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. आपलं नुकसान काय झालेलं आहे हे त्यांना दाखवणं गरजेचं आहे. तर आपण त्या नुकसान झालेल्यांच्या यादीमध्ये आपण येऊ, नाहीतर आपण जर कुठेही तोंड नाही उघडलं किंवा ग्रामपंचायतने जर आपलं कर्तव्य पार नाही पाडलं तर मात्र संबंधित शेतकरी नुकसान भरपाईपासून अगदी वंचित राहणार आहे. आणि म्हणून जर नुकसान झालेलं असेल तर त्याची तक्रार तहसील प्रशासनाकडे करावी असं आवाहन तहसीलदार राकेश गिड्डे यांनी केलेलं आहे. त्यामुळे सरसकट पंचनामे करण्याचे आदेश येतील तेव्हा येतील, मात्र तूर्त तरी हे करणं गरजेचं आहे. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि पाहत रहा नवनवीन घडामोडी.